News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
गांधी प्लस फाउंडेशन नेपाळच्या वतीनं डॉक्टरेट आणि पुरस्कार वितरण समारंभ नाशिक येथे घेण्यात आला. यावेळी the journalist association, राष्ट्रीय पत्रकार संघाचे तसेच Anti Corruption and Crime Force Maharashtra Chief News Maharashtra K9चे संपादक रामदास भाऊ ताटे यांना डॉक्टर ही पदवी गांधी प्लस फाउंडेशन नेपाळ यांच्या वतीनं देण्यात आली आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी डॉक्टर पदवीनं सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये ॲडव्होकेट मंगेश वीरेंद्र टाळे, राजेंद्र लिंबाळकर, राजेंद्र आहेर, नीता परदेशी, सुरेश शेंडगे, अनिल नहार, संतोष सर देशमुख आणि व्हेरी राऊत, डॉक्टर विजय गुळवे, सौ ज्योती केदार शिंदे, सौ शीतल वसवा, सौ मनोरमा पाटील, मोहिनी भंगारे, आरती आहेर आणि रामदास पुंडलिक ताटे, माधवी कुलकर्णी. अनेक मान्यवरांना विविध राज्यांमधून उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल प्रत्येकाला त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांना गांधी प्लस फाउंडेशन नेपाळ यांचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर एल. के. राणा यांच्या हस्ते डॉक्टर ही पदवी देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर एल. बी. राणा, संस्थापक अध्यक्ष GPFN, तसेच डॉक्टर आशा पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष ग्राहक सुरक्षा मंच, तसेच डॉक्टर महेंद्र देशपांडे, राष्ट्रीय अध्यक्ष बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ, तसेच डॉक्टर शर्मा, डॉक्टर सुनील कुंटे, अध्यक्ष मंत्रागिरी अभियंता इत्यादी मान्यवर वरील कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच रामदासभाऊ ताटे यांना डॉक्टरेट पदवी मिळाल्यामुळे महाराष्ट्रात न विविध जिल्ह्यांमधून त्यांचे कौतुक होत आहे, तसेच अभिनंदनही करण्यात येत आहे. सर्व पत्रकारांमध्ये आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये रामदासभाऊ ताटे यांना डॉक्टर पद मिळाल्यामुळे आनंदाचं वातावरण निर्माण झाले. रामदासभाऊ ताटे यांचे यापूर्वी आंतरराष्ट्रीय गौरव पुरस्कार त्यांना दिल्लीमध्ये मिळाला आहे. तसेच समाजभूषण पुरस्कार संसदरत्न आप्पा बारणे खासदार यांच्या हस्ते मिळाला आहे. तसेच रामदासभाऊ ताटे यांना डॉक्टर ग्लोबल प्लस अवॉर्ड 2024 तसेच अनेक अवॉर्डने रामदास भाऊ ताटे यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. रामदास भाऊ ताटे यांच्या गेल्या 35 वर्षांपासून करत आलेल्या कामाची पावती तसेच पत्रकारितेमध्ये करत असलेले काम हे पाहून त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यांचा रोखठोक बातम्या, निर्भीडपणे काम करण्याची पद्धत पाहून अनेक संस्थेनं त्यांची दखल घेतली आहे. त्यामध्ये गांधी प्लस फाउंडेशन नेपाळ यांनी दखल घेऊन रामदासभाऊ ताटे यांना डॉक्टर पदवी देण्यात आली आहे. यापुढे रामदासभाऊ ताटे डॉक्टर नावानं सर्वत्र ओळखले जातील, असं यावेळी संस्थेचे अध्यक्ष एल. बी. राणा यांनी सांगितलं आहे. न्यूज महाराष्ट्र K9साठी प्रतिनिधी अमोल भालेराव, नाशिक.
News Maharashtra K9, आवाज जनतेचा.